तर जय शिवराय. मनात हर हर महादेव घोषणा ऐकूई, डोले मिटता शिवदर्शन होई, आशा होती फक्त शिवदर्शनाची. मनी आशेशी लागली सह्याद्री रायगड भेटीला, मन आतुरले आज शिवराज्याभिषेक सोहळा निमित्त सर्वांना शिवमय शुभेच्छा.
आपण आता इथं थांबायचं ना काय? तर बघू शकता व्हिडिओसाठी किती मेहनत. चल रे, चल चल.
इकडं ना. हा, लोकेशन.
मूर्ती आहेत ना.
काय रे, लोकेशन कसं आहे?
मस्त रे एकदम.
गाडी.
जाऊ नको. तर इथे शूट करायचे, त्याच्यासाठी थोडे बँडेज.
थोडी मेहनत काय.
लोकेशन तर चांगलंच आहे, पण इथं काही ते नसलं ते बरोबर.
असू पण शकतो माहिती.
हां, अरे.
काय प्रॉब्लेम असू शकतो.
काय रे? हे काय?
बा बा बा, जातो जातो, चल.
अरे.
लोकेशन आपण एंड करू, दुसरी लोकेशन. तर तिकडनं आम्हाला लोकेशन बदलायला लागली, कारण आम्हाला पण माहिती आहे काय हातापायी होऊ शकते. काय बोलतो?
इथे मस्त ठेवलेली.
हा, लोकेशन मस्त आहे. काय बघतो लोकेशन.
हे कुठे पेपर टाकून असं वाटतं का आले?
ते बरोबर होतं ना इथंच.
काय नाही. निघते ते.
दाखव ना थोडा हात, दाखव ना हात.
<laughs> व्हिडिओसाठी मेहनत आहे ती. हात काय दाखव.
बस ना.
शेड बघ. थांब, लगेच नको थांब. बस झालं सर. हे तोडायला पाहिजे इथून.
असं केलं
तोडू का?
ठीक आहे ना मग.
तोडून येतो. ते
बरं वाटतंय ना?
मिनिटं लावू का?
एक नंबर, एक नंबर वाटतंय. रिअल एकदम.
टाकू का?
तो व्हिडिओ पूर्ण झालेली आहे, पण व्हिडिओसाठी परत काय काय
बरंच काय काय. हा काय रे, व्हिडिओ केली आता नेतो ना हॉटेलला.
बस का?
चल ना माझा लगेच. चल चल, होतील ना, बस का.
नक्कीच 1 मिलियन क्रॉस हे काय थंड पाणी का ते वरती लागेल. हे फेकून दे.
घाबरला काय?
नाही घाबरलो नाही मी.
घाबरला, त्याला वाटलं काय झालं काय नाही, मग कोणाला कोण नाही.
घाबरलो घाबरलो नाही मी.
एक नंबर.
एक टॉप टॉप आहे आमचा भाऊ.
ते सोड. अरे त्या जाऊ दे ना, मला त्यांच्याला आणलं ते.
मग
अरे लय खतरनाक जोडी जमल त्यांची.
ते काय झालं माहितीये का, आहे ना पुढे चालत होता, कोणा मागून आलता,
जाऊ दे आता, झाला ना.
याला असं वाटलं कोण आलं कोण नाही. बघ ना, वाचून बघ ना एकदा.
वाचलं मारायला लागायला.
अरे ना आमच्या गाडी पाहिजे ना.
तिथे काय आमची माणसं नाहीत का?
हा
ते बघितलं आम्ही.
काय माहित, गाडी पाहिजे ना पण.
अरे ते बोलतात ना, सोड ना मग,
जाऊ दे ना, सोड ना.
सोड ना त्यांना.
अरे सोड ना मग. <laughs> सोड. अरे देव.
माझे वाडा आहे ना, माझी वाडा त्याच्या पुढं
हा अरे मग सोडशील ना तू देव प्याला. किती लांब आहे, किती लांब आहे? हा 10 मिनिटं रस्ता आहे.
10 मिनिटं.
10 मिनिटं.
हे झाले.
बाबा ना देव प्याला सोडून आलो. काय सोडून आलो ना रे?
मग 5 मिनिटं, 10 मिनिटाचा रस्ता होता, 5 मिनिटाचा झाला.
यस,
जवळजवळ 10 मिनिटाचा रस्ता आहे.
10 मिनिटाचा रस्ता आहे, मग किती एवढं काय सोडून आलो.
तर तुम्हाला माहित असेल आज काय आहे. माहित आहे ना? छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
ओके, आमचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल कसं झालंय. त्या ब्लॉगमध्ये आम्ही मस्ती केली, बरंच काय काय केला. आम्हाला एक शूट करायचा होता, ते आम्ही केलं. आणि आमचं ब्लॉग कसं झालंय ते तुम्ही सांगा. चांगलं झालं असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ओके, काळजी घ्या.